आता या ठिकाणी चार वाजले आणि मी परवा ज्या ठिकाणी व्हिडिओ केला होता, लक्ष्मीचं कुरण नावाचं हे शेत आहे आणि या ठिकाणी हे गव आता चरत आहेत.
गवा आहे दारू.
एक दोन तीन वरती आणि दिसत्यात, चार पाच सहा सात आठ आठ नऊ आणि इकडे एक दिसतोय,
गवे
दहा गवे सध्या तरी दिसत आहेत. निवांतपणे चरत आहेत. हे बघा, इकडं पण शेतकरी आपली जनावरे घेऊन आहेत रोडच्या कडेला आणि इथंच जवळच अगदी काही मिनिटाच्या अंतरा, एक मिनिट पण नाही, आणि या ठिकाणी हे गवे चरत आहेत.
जनावरे वगैरे. वा आहे बघा, वर आहे बघा होती मोठा
हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा गवे तर दिसत आहेत.
आहे
अतिशय निवांतपणे चरत आहेत, बिनधास्तपणे.
अंगा बिंगा येत नाही ना. बारकं एक बारकं आहे बघा एक छोटा गवा
हम्म पिल्लू एक इथं आहे ना उजव्या.
त्यात होता ते मागा येते का ना.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा
चार आणि तीन सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा येते बारक्यासकट अकरा बारा.
दहा गवे या ठिकाणी चरत आहेत. आणि हा बघा मधला एकदम मोठा गवा आहे. अगदी बिनधास्तपणे या ठिकाणी चरत आहेत. लक्ष्मीचं कुरण नावाचं हे शेत आहे. या ठिकाणी मी गेल्या वेळेस सुद्धा व्हिडिओ केला होता आणि मी आता सहजपणे या ठिकाणी आलो होतो, तर पुन्हा या ठिकाणी हा गवा दिसत आहे. आता इथंच आमच्या गावातले शेतकरी जनावरे चारत आहेत रस्त्याच्या कडेला. तिथंच वरच्या बाजूला हे गवे आहेत.
त्यातलं एखादं मसरू आपल्याला येऊ शकतो.
इथं नेहमीच असतात अशा पद्धतीने गवे. यांचा हा नेहमीचाच परिसर आहे इथं चरण्याचा फिरण्याचा.
ते आहे बघ मग
गेल्या वेळेस सुद्धा मला याच ठिकाणी गवे भेटले होते आणि आता परत एकदा मी या ठिकाणी आला असता पुन्हा एकदा मला या ठिकाणी गवे भेटले होते. मी गेल्या वेळेस सहाच्या दरम्यान आलो होतो आणि आता बरोबर चार वाजल्यात. छोटं गव्याचं एक पिल्लू पण आहे, मी तुम्हाला जरा झूम करून दाखवतो.
ते काय कोळंब झाला
काय करीत नाही बस माणसांना.
काय करीत नाही. सकाळी तर कडला रस्त्या कडला मी जातो की साडेपाच वाजता रस्त्या कडला.
सगळे रिढच आहे ते. चांगलं आहे. बारकी आहे ती अजून, मोठी गोर असते नाही हो ना, ही बारकी गोर खाली आली.
वरनं पिल्ले
बारका
कालवडासारखं दिसते.
काय माणसात नेमकं माणसात म्हणजे झाल्यासारखी झाली.
अहो ते आपलं तुम्हाला सांगू आपलं मुराचं काय असतं की नाही ते सिमेंट यांच्यातलंच असतं इथे.
हे बघा, आता एक मोठा गवा खाली आलाय.
हो होय होय.
मुराचं
अतिशय धिप्पाडच्या धिप्पाड आहे गवा.
मी एवढं का अजून ते परफॉर्म पडेल नव्हतं बरं का.
वरचा कसला पाहिजे का ते वरचा कडप्या एवढा मोठा आहे की
हो हो होय. आणि आता खाली आलेलं बघ की, खाली आलं तरी बारका येऊ.
तेच की बांधा बांधा जायची बारकाई.
हो होय, कसला आहे बघ की, टोप्यात गाडी उलटी केली.
हो हो. अहो सकाळच्या पायऱ्या निघाला की नाही.
असं कडला उभं राहिलेली.
असं म्हणतो.
आणि इथूनच अगदी काही क्षणाच्या अंतरावर ही खाली शेती आहे, लोकवस्ती पण आहे. इथून खाली ही शेती आहे.
ते खाली येत नाही वाटत.
येते येते
वरचा किती वेळाने येईल? अंगावर येत नाही ना?
येते की जवळ जाय नाही लांब नाही. नमस्कार मंडळी, हे लक्ष्मीच कुरण नावाचं शेत आहे आणि हा पुढे जेऊरकडे गेलेला रस्ता आहे आणि या रस्त्याच्या वरच्या बाजूलाच आणि वरती हा पन्हाळगडाचा भाग आहे, राजदिंडी मार्ग.
दूध प्यायला बघा.
आणि या ठिकाणी काही गवे चरत आहेत. मला सध्या आता दहा दिसलेले गवे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ वरती आणि दहा.
बारकं दूध प्यायला बघा.
आणि आता इथं या ठिकाणी एक रेडकू, त्याचं जे पिल्लू आहे ते आता दूध पित आहे.
दोन दोन आहेत बघा, छोटी दोन आहेत. यान झालं ना.
आणि या ठिकाणी शेतकरी पण आहेत. पुढच्या बाजूला जनावरे रस्त्याच्या कडेला चारत आहेत आणि या रस्त्याच्या वरच्या बाजूला गवे या ठिकाणी बिनधास्तपणे चरत आहेत. दोन छोटी पिल्ले आहेत गव्यांची.
काय
अतिशय मुक्तपणे संचार आहे त्यांचा या ठिकाणी.
जरा खराब झालं.
बायला रेडा काय आहे ना, हळूहळू संख्या वाढायला लागली का इकडली?
होय.
इथंच असते कळत.
हम्म. बराच उशीर झाला, ही माता आपल्या पिल्लाला दूध पाजत आहे. हा बघा, खूप मोठा गवा आहे आणि त्याच्या पलीकडं हा सुद्धा भरपूर मोठा गवा आहे. या गव्यांना कोणी हुसकावून पण लावत नाही आणि वन खात्याच्या या भागात ही गवे चरत आहेत. आणि आपटीकडून आलेला रस्ता हा जेऊरकडे जाणारा रस्ता, आपटीकडून जेऊरकडे जाणारा रस्ता आणि या ठिकाणी असे नेहमीच हे गवे दिसून येतात.